अगदी मस्त असा बाहेर पाऊस चालू झालेला आहे आणि बघू शकताय तुम्ही किती जोरात असा पाऊस सुटलेला आहे आणि खूप मस्त असं वातावरण झालेलं आहे. तर छानपैकी पावसाच्या वातावरणात आता आपण मस्तपैकी अशी गरमागरम एक पदार्थ बनवणार आहोत. पावसाच्या अशा वातावरणात असे पदार्थ खायला खूपच आवडतात. चला बघूया.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात आणि तीही छानपैकी एक रेसिपीला. म्हणजे तुम्ही ती ऑफिसच्या डब्यामध्ये किंवा मग शाळेच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतो. आपण आळूची जी पानं असतात आपली, त्याची आपण नेहमी वडी बनवत असतो, म्हणजे आळूचे जे पात्र असतो ते बनवत असतो. तर तसे न बनवता अगदी झटपट तयार होतील आणि सकाळच्या घाई गडबडीत तुम्हाला छानपैकी बनवता येईल. नाही तर मग थोडीशी रात्री प्रिपरेशन करून ठेवली तरी होतं. पण जे आपण आळूचे पानं जे एकावर एक लेअर लावतो ना, त्याच्यापेक्षा अगदी लवकर बनवून तयार होतं. तर बघून घेऊया आपण कसं काय बनवणार आहे ते आणि त्याच्यासाठी काय काय लागणार आहे. सगळ्यात आधी तर इथे आळूची पानं घेतलेली आहेत. हे बघा, लहान मोठी कोणत्याही साईजची तुम्ही इथे घेऊ शकता. आणि ही मी धुवून घेतलेली आहेत आणि थोडीशी फॅन खाली ठेवली होती. आता याची आपल्याला इथे ह्या ज्या सरी असतात ना, हे जे दांडी असते ही जाड असते, ती दाताखाली अशी येते, त्याच्यामुळे हिला काढून घ्यायची आपल्याला सुरीने. आणि बाकीची इथे बेसिक तयारी करून घेतलेली आहे, जे आपल्याला मिक्स करण्यासाठी साहित्य लागणार आहे. हे मी तुम्हाला जेव्हा टाकेल ना तेव्हा मी सांगेल हे किती टाकते आहे ते. हे आळूचं पान आहे ना आपलं, याला असं ठेवून देऊ आणि या पद्धतीने याला इथे कट करून घ्यायचं आहे. हे बघा, आधी वाटलेच तर हे असं कट करून घ्यायचं दांडी त्याची. त्याच्यानंतर ह्या ज्या सरी असतात ना, हे लाटण्याने सुद्धा तुम्ही त्याला हे करू शकता, दाबून घेऊ शकता. असं काढून घ्यायचं आणि मग ज्या राहिलेल्या आहे, जाड असेल ना खूप, तर अशा सुरीनेच काढून घ्यायचं ते. तर मग असं लाटण्याने फिरवून घेतलं ना तर अगदी त्या बसून जाता खाली आणि खाण्यामध्ये वगैरे अशा कुठेही आपल्याला जाड असं लागत नाही. तर अशाच पद्धतीने सगळ्या पानांचं मी काढून घेणार आहे. तर हे बघा, इथे आळूची पानं मी इथे अशी लावून घेतलेली आहे, एकावर एक ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर याचा आपल्याला असा टाईट रोल करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हा असा रोल झाल्यावर ही जी साईड आहे ना, पहिली साईड किंवा मग ह्या साईडने, कोणत्याही एका साईडने तुम्हाला अशा पद्धतीने रोल करून याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, सुरीने असे बारीक बारीक स्लाइस याचे कट करून घ्यायचे.
तर हे बघा, असे सगळे स्लाइस आहे ना अशा पद्धतीने इथे कट करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने दिसतं ते. तर आता हे सगळे एका ताटात काढून घ्यायचे. आता इथे भांडं घेऊन घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. तर मुठिया बनवून घेणार आहोत आपण. आळूच्या पानांच्या ज्या मुठिया बनवायच्या आहेत आपल्याला, छान आणि अगदी लवकर बनवून तयार होतात. तर इथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी चण्याचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग म्हणजे कमी जास्त करू शकता पीठ. त्याच्यानंतर इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. त्याच्यानंतर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा एक वाटी घेतलेलं आहे. सगळे पीठ मिक्स करून झालेले आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मिरचीची पेस्ट आहे ना ती टाकून घ्यायची आहे. तुम्ही याच्यात मिरची, अद्रक, लसूण अशी पेस्ट असली तरीही चालेल. तर याच्यामध्ये तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार घ्यायची आहे. तर हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली होती, दोन चमचे टाकून घेतलेली आहे मी इथे. आणि त्याच्यानंतर एक चमचा इथे अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ती टाकून घेणार आहे मी इथे. आणि इथे जिरा पावडर आहे एक चमचा आणि अर्धा चमचा इथे अजवाईन घेतलेलं आहे, ते सुद्धा मी इथे टाकून घेणार आहे. गूळ घेतलेला आहे दोन ते तीन चमचे, तो गूळ टाकलेला याच्यात टाकून घ्यायचा आहे. जर पानं चरचर वगैरे लागणार ना घशामध्ये, त्याच्यासाठी आपल्याला जसे पात्रा बनवतो ना आपण त्याच पद्धतीने हे सगळं टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि हा चिंचेचा कोळ आहे तो सुद्धा टाकून घ्यायचा याच्यामध्ये.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण डेली रुटीनचे मसाले टाकून घेणार आहोत. थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर धणा पावडर टाकून घेतली दोन चमचे. त्याच्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. ती तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरीही चालेल, का पण आपण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जे पानं कट केले होते पात्रा, ते पात्र टाकून घ्यायचे आहेत आणि आपण हे सगळ्या पिठामध्ये छानपैकी एक जीव करून घ्यायचे आहे. चांगलं मिक्स करायचं आणि आपल्याला याच्यामध्ये लागत लागत पाणी घ्यायचं आहे, कारण आपल्याला मुठिया वळून घ्यायच्या आहेत त्याच्यासाठी.
मस्त वळले गेले पाहिजे, तर त्याच कन्सिस्टन्सीमध्ये याला पाणीला टाकून घ्यायचं आहे. इथे गोळा बनवून घेतला आहे मी सगळं आणि या पद्धतीने लागेल तसं आपल्याला असा थोडा मीडियम साईजचा कठ्ठन गोळा असा बनवून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल लावून घेते, जेणेकरून सगळं एक ठिकाणी जमा होईल ते. थोडीशी इथे तीळ टाकून घेते मी.
करून घ्यायचं. असं छोटा छोटा गोळा घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही मोठे मोठे रोल करून सुद्धा बनवू शकता. असा छोटा गोळा घेऊन याला आपण असा मुठ्याचा आकार द्यायचा आणि ही गाळणी घेतलेली आहे, त्याच्यात ठेवून घ्यायचे आहे. गाळणीवर स्टीम करायचे आहे आपल्याला. याला मुठ्याला आधी स्टीम करून घेऊया. अशा पद्धतीने छोटे छोटे करून याच्यात मी इथे गोळे ठेवून घेते गाळणीमध्ये. हे बघा,
आता इथे पाणी गरम करायला ठेवून घेतलेलं आहे. जे muthiya बनवून घेतलेले आहे ती जी गाळणी आहे ती पाण्यावर ठेवायची आहे, स्टीम करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि एक ताट झाकून द्यायचं आहे जेणेकरून कुठूनही स्टीम बाहेर निघणार नाही. अशा पद्धतीचा ताट आपल्याला याच्यावर झाकून घ्यायचा आहे आणि गॅस फुल ठेवलेला आहे सध्या. आणि त्याच्यानंतर आता याला वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत आपण इथे स्टीम करून घ्यायचं आहे. वीस ते पंचवीस मिनिटं स्टीम केले की अगदी छान आणि मस्त असे स्टीम होऊन जातात ते.
हे बघा, अगदी छान असे स्टीम करून झालेले आहेत, अगदी मस्त असे झाले आहेत. आता याला गॅस बंद करते मी आणि हे काढून घेते बाहेर. हे जे मोठे आहेत ना, तुम्ही याला कट करून सुद्धा तळू शकता असे गोल गोल याच्यामध्ये, किंवा मग फक्त दोन भाग केले तरीही चालेल, असे दोन. आता वघारून घ्यायचे आहे, त्याच्यासाठी कढई घेतली, तेल टाकून घ्यायचं त्याच्यात. आता इथे राई टाकून घ्यायची आहे, तीळ टाकून घ्यायचे, आता टाकून घ्यायचा. मुठ्या कट केले ना, आपल्याला जितके वघारायचे आहे तितके मुठ्या याच्यात टाकून घ्यायचे. छानपैकी इथे मिक्स करून घ्यायचे आणि छान क्रिस्पी होता तोपर्यंत याच्यामध्ये परतून घ्यायचे, चांगले मिक्स करून घ्यायचे आणि क्रिस्पी होता थोडेसे तोपर्यंत इथे परतून घेऊया. हे बघा, छान इथे परतून घेतलेले आहेत. आता हे काढून घ्यायचे. याच्यावर थोडंसं चिली फ्लेक्स टाकून देऊ, दिसायला छान दिसेल. गॅस बंद करते मी. थोडीशी इथे कोथिंबीर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं आणि आता हे ताटात काढून घ्यायचं. हे बघा, अगदी छान मस्त अशा परतून झाले आहे. ताटात काढून घेते मी. अगदी छान इथे आपल्या muthiya बनून तयार झालेल्या आहेत. छानपैकी वघारून घेतले आहे आणि खूप tasty आणि झटपट बनून तयार होता.
अगदी मस्त अशा मुठ्या तयार होतात आणि खूप झटपट होता. आणि जर सगळे पीठ आपण मिक्स केले तर ते सुद्धा सगळं पोषण आपल्या मुलांना भेटतं, घरातल्यांना भेटतं. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि घरातल्यांना द्या. इतके टेस्टी आणि अगदी वेगळ्या पद्धतीचे नक्की try करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला LIKE, SHARE आणि SUBSCRIBE जरूर करून ठेवा, कारण बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत फक्त रेसिपी शेअर करूया. आपला डेली ब्लॉग तर काय नेहमी येतच असतो, पण म्हटलं अगदी मस्त आणि झटपट तयार होणारी अगदी छान अशी रेसिपी आहे. तुमचे मुलं शाळेचा डब्बा आणि ऑफिसचा जो डब्बा आहे तो अगदी फस्त करून येतील सगळेजण घरातले. तर नक्कीच try करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा छान छान रेसिपीचे व्हिडिओ आणि माझे डेली व्लॉग बघण्यासाठी आत्ताच बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे असेच छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर अशीच छान रेसिपी बनवा आणि पुढचे माझे व्हिडिओ येणारे बघत राहा अशाच पद्धतीने.